नमस्कार, माझे नाव दीपा संजय पडवळ. मी राहतो कणकवलीमध्ये आणि माझ्या एक पात्रीचं नाव आहे माका मातीत खेळूचा असा. आहे या आहे, फक्त एक तास, एक तास माका मातीत खेळून दे. नाही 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 नाही, अजून काय ऐकून घेतले ना? हा, तू काय तर म्हण, फाजील म्हण, बुरसो म्हण, घाणेरडा म्हण, काय तर म्हण, आता काय ऐकून घेतले नाही. आणि वय आजी म्हणायची ना, लहान मुलांच्या नाका तोंडात माती जाऊकच होई तर ते आजारी पडत नाही. बरोबर ना गे आजी? बघ, आजीन सुद्धा माका परवानगी दिले. बघ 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 जरा, ये आजीकडची परवानगी मी आली. राहुलकडे भेटूक जातोय. राहुल, हे राहुल, ये ये, मातीत मोठं किल्लो बनूया. नाही पाठवत रा एकटो घरात. हा, पण माझी आई तरी बरी, पण या राहुलची आई काय म्हणतली? काय जर का मग तू बुरसो बघ खेळत असतास, माका ते बुरसो म्हणता. म्हणा ना पापडी, थोडीच काय माझ्या अंगात खांडका पडतली हत. आमच्या पोरांची इधर ना इधर चाललेली आ. टीव्ही लावूक गेला तर टीव्ही लावूक देतली नाही, व्हिडिओ गेम खेळूक गेला तर व्हिडिओ गेम खेळूक देतली नाही. आणि मोबाईल फक्त ॲबिलिटी असता. कंटाळा आला माणसांचा. होनचो आवाज इलो? आजोबा इले. ते तर काय चॉकलेट देतले नाही अजिबात. मातीत गेलं तर चॉकलेट देतले नाही. चॉकलेटचो आणि मातीचो काय संबंध असा काय? जाऊ दे, माका चॉकलेट पण नको आणि बिकलेट पण नको, माका फक्त मातीत खेळूचा असा. आणि वय किती किती आणि काय काय करता येतं मातीत ह्या. खड्डो खणलो, त्याच्यात पाणी ओतला की बावडी होता. मातीचं गोळं घेतलं, थापलं की भाकरी होता. आणि वय झाड सुद्धा मातीतच लावतात ना. बुटांचा आवाज इलो. कोण इला? बाबा इले. जाते घरात.